गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नळ योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
लातूर येथे एका नर्सिंगच्या महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही विद्यार्थिनी परभणीची असून ती लातूरमध्ये शिक्षण घेत होती. GNM हा द्वितीय वर्षातील तिसरा पेपर अवघड गेल्याने एका विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस झाली. शहराच्या LIC कॉलनीमधील बलदवा नगर येथील एका अपार्टमेंटमध्ये काल गुरुवारी सकाळच्या सुमारास ही घटना घडली. वैशाली अविनाश राठोड, वय वर्ष 20, राहणार देवतांडा, तालुका परभणी, जिल्हा परभणी, हमू LIC colony, Latur असं गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे. मयत वैशाली राठोड ही आई, वडील, दोन भाऊ यांच्यासोबत लातूर येथील LIC कॉलनीतील बलदवा नगरमध्ये एका अपार्टमेंटमध्ये भाड्याने राहत होती. हे कुटुंब मुलाच्या शिक्षणासाठी लातूर येथे राहत होते. वैशाली ही येथील एका महाविद्यालयात GNMच्या द्वितीय वर्षात शिक्षण घेत होती आणि द्वितीय वर्षाच्या वार्षिक परीक्षा आता सुरू आहेत. बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी झालेला नर्सिंगचा तिसरा पेपर वैशाली हिला अवघड गेल्याचं तिनं तिच्या मैत्रिणीला बोलताना सांगितलं होतं. पेपर संपल्यानंतर बुधवारी दुपारी ती घरी गेली. मध्यरात्रीच्या सुमारास तिने घरीच छताला दोरी बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना तिच्या कुटुंबियांना गुरुवारी सकाळी समजली. त्यांनी खाजगी रुग्णालयात तिला नेलं, परंतु तिचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी विवेकानंद पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.